लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि निसर्गाचा चमत्कार मानल्या जाणाऱ्या राजापूरच्या गंगेचे 24 मार्च रोजी सकाळी आगमन झाले. सर्वसाधारणपणे दर 3 वर्षांनी राजापूरची गंगा प्रकट होते असं मानलं जातं. राजापूरच्या गंगेची माहिती सांगायची झाल्यास साधारणतः मीन राशीत सूर्य असताना एप्रिल मे मध्ये ती बहुधा येते. उन्हाळ्यात जवळच्या डोंगरावर असलेल्या त्या गंगा स्थानावरती जेव्हा ती प्रचंड वेगाने गोमुखातून वाहत असते तो फवारा अंगावर सहज घेगावत नाही. मूळ गंगा वाहते ती एक पवित्र वृक्षाच्या मुळाशी असलेल्या उगमस्थानातून. याचवेळी 20-25 पावलांवर काशी कुंडात मोठ्या प्रमाणात गंगा दाखल होते. त्या संलग्न गोमुखाखाली भक्तगण सचैल स्नान करतात. मूळ गंगा उगमाच्या समोर विविध आकाराची अन्य 12 कुंडे आहेत. वरुण कुंड, हिमकुंड, वेदिका कुंड, नर्मदा कुंड, सरस्वती कुंड, गोदाकुंड, यमुना कुंड, कृष्णा कुंड, अग्निकुंड, बाणकुंड, सूर्यकुंड आणि चंद्रकुंड या एकूण 14ही कुंडातील पाण्याचे तापमान त्या त्या देवतेनुसार विविध तापमान दर्शवतं. तरी आता दर्शनासाठी या ठिकाणी लाखो भाविकांचा ओघ पाहायला मिळतोय.